नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आपण बघतोय त्या ठिकाणी अ, जे काही बेचाळीस गाव असतील, अठ्ठ्याहत्तर गावं असतील आणि चौदा गावं माळशिरसमध्ये असतील, माढा विधानसभेमध्ये एक मोठे रंग त्या ठिकाणी येताना दिसते. अठ्ठ्याहत्तर गावाची मतमोजणी त्या ठिकाणी संपलेली आहेत, चौदा फेऱ्या संपलेल्या आहेत. चौदा फेऱ्याच्या अंतिम अ, निकालाच्या दरम्यान त्या ठिकाणी बावीसशे एकोणीस एकोणनव्वद मताने बावीसशे एकोणनव्वद मताने अभिजित पाटील हे लीडवर आहेत आणि त्या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर गावांची मतमोजणी संपलेली आहे आणि जवळजवळपास तेवीसशे मतांनी अभिजित पाटील यांनी लीड घेतलेला आहे. त्या ठिकाणी ज्या अ, ठिकाणी म्हणलं जायचं की अठ्ठ्याहत्तर गावातूनच रणजित बबनराव शिंदे यांना मोठं लीड त्या ठिकाणी मिळणार, परंतु असं न होता त्या ठिकाणी बावीसशे एकोणनव्वद मताचं लीड त्या ठिकाणी अभिजित धनंजय पाटील यांना त्या ठिकाणी मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अ, एक एकंदरीत पाहायला गेलं तर आता बेचाळीस गावं राहिलेत, चौदा गावं राहिलेत. या भागात नेमकं काय होणार लवकरच आपण त्या ठिकाणी अपडेट देणार आहोत. तुर्तास तरी बावीसशे एकोणनव्वद मताचा लीड त्या ठिकाणी अभिजित धनंजय पाटील यांना त्या ठिकाणी मिळताना आपल्याला पाहायला मिळतंय. अ, सर्वच बेंबळे गट असेल, उपळाई गट असेल, टेंभुर्णी, अरण, मोडलिंब या भागातून सुद्धा बऱ्यापैकी लीड त्या ठिकाणी अभिजित पाटील यांना मिळताना आपल्याला पाहायला मिळते. हे बावीसशे एकोणनव्वदचं लीड हे त्या ठिकाणी अभिजित पाटील यांना विजयाच्या अ, दिशेने घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळते. त्या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर गावाचं लीड हे अ, अनपेक्षित बाबा रणजित बबनराव शिंदे यांना आहे, कारण तेथून त्यांचं लीड हे आपण अ, जे काही एक्झिट पोल होते त्यांच्या पद्धतीनं ते वीस ते पंचवीस हजार होतं, परंतु खेळ सगळा उलटा झाल्यामुळे त्या ठिकाणी बावीसशे एकोणनव्वदचं लीड त्या ठिकाणी अभिजित पाटील यांना मिळताना दिसतंय. तुर्तास तरी बेचाळीस आणि चौदा गावाचा लीड सुद्धा आपण त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचणार. तुर्तास तरी आपण थांबूया. धन्यवाद.